नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे मायक्रोप्लास्टिक. आपल्याला माहिती आहे की जगामध्ये कॅन्सरचं प्रमाण भरपूर वाढलं आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा वाटा आहे तो म्हणजे मायक्रो कॅन्सरचा. खरं म्हणजे खूप दिवसापासून या विषयावर बोलायचं होतं. आज मी तुम्हाला खूप अशा गोष्टी सांगणार आहे की ज्याच्यापासून, म्हणजे ज्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर आपण कॅन्सरपासून वाचू शकतो. जसं की पहिलं तर मायक्रोप्लास्टिक म्हणजे काय, तर खूपच सूक्ष्म स्वरूपाचं, ज्याची साईज खूप छोटी आहे, जे आपल्याला डोळ्यांनी पण दिसत नाही, असं प्लास्टिक आपल्या पोटामध्ये जातं. त्याला आपण मायक्रोप्लास्टिक म्हणतो. मायक्रो म्हणजे छोटा. आता हे मायक्रोप्लास्टिक कसं आपल्या पोटामध्ये जातं किंवा आपल्या शरीरात जातं, तर त्याचे भरपूर सोर्सेस आहे. मी डेली लाईफमध्ये जे सोर्सेस आहे मायक्रोप्लास्टिकचे ते सांगणार आहे. सगळ्यात घातक मायक्रोप्लास्टिकचा सोर्स म्हणजे तुम्ही बाळाला देत असणारे पॅकेजिंगचं फूड, म्हणजे कुरकुरे, चिप्स जे प्लास्टिकमध्ये पॅक होऊन येतं किंवा ज्याच्या आजूबाजूला प्लास्टिकचं कोटिंग असतं, ते आपण आपल्या मुलांना देतो. त्याच्यातून मुलांमध्ये मायक्रोप्लास्टिकचं प्रमाण किंवा मायक्रोप्लास्टिकचे जे अंश आहे, कण आहे, ते त्यांच्या पोटामध्ये जातात. त्यामुळे काय करायला पाहिजे तुम्हाला क्लिअरली समजतंच आहे की ते मुलांना देणं बंद केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलं असेल की कामगार किंवा बाहेर जाणारे हे चहासाठी प्लास्टिक वापरतात. उकळता 100 डिग्रीचा चहा आपण त्या प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये घेऊन जातो आणि त्याच्यासोबत आपण यूज अँड थ्रो कप्स घेऊन जातो, ज्याच्यामध्ये मायक्रोप्लास्टिकची एक थिन लेअर लागलेली आहे. गव्हर्नमेंटनी म्हणूनच हे मायक्रोप्लास्टिक बंद केलेले आहे, पण अजूनही ते मायक्रोप्लास्टिकचे कप्स आपल्याला मार्केटमध्ये दिसतात आणि हे एक मेन सोर्स आहे त्याच्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. सोबत सोबत टायरमध्ये असणारं प्लास्टिक, जे की रोडवर टायर चालून चालून त्या रोडवर पसरतं आणि धुळीमधून जर आपण नाकाला किंवा तोंडाला रुमाल बांधत नसू रोडवरून जाताना, प्रवास करताना, तर ते मायक्रोप्लास्टिक आपल्या शरीरामध्ये जातं. असे एक ना अनेक मायक्रोप्लास्टिकचे एक्झाम्पल्स आपल्याला दिसतात. त्यामुळे कमीत कमी प्लास्टिकचा वापर करणं हे आपलं काम आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मायक्रोप्लास्टिकमुळे शरीरात होतं काय, तर शरीरामध्ये अनेक अवयवांमध्ये हे मायक्रोप्लास्टिक जाऊन तिथे सूज तयार होते. दुसरी गोष्ट म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो. बऱ्याच जणांना वंध्यत्व सुद्धा येऊ शकतं आणि न टळणारा असा एक आजार तो म्हणजे कॅन्सर, हा तर होतो म्हणजे होतो.
आता याच्यासाठी काय करायला पाहिजे, मी वेगळ्याने सांगायची गरज नाही. तुम्ही लहान मुलांना पॅकेजिंगचं फूड देऊ नका. तुम्ही पॅकेजिंग करून ठेवलेले प्लास्टिकमध्ये बंद असलेल्या गोष्टी खाऊ नका. बाहेर जाताना रुमाल, तोंडाला रुमाल बांधणे, नाका तोंडाला बंद करून बाहेर जाणे आणि सोबत सोबत गरम आणि उकळते पदार्थ हे प्लास्टिक्समध्ये न ठेवणे किंवा ते त्याच्यामध्ये घेऊन न खाणे आणि बाहेर जाताना शक्यतो कापडाची पिशवी म्हणजे कॉटनची पिशवी घेऊन जाणे आणि त्याच्यामध्येच या गोष्टी ठेवणे, घेऊन येणे. फ्रीजमध्ये काही गोष्टी ठेवताना शक्यतो कपड्याच्या बॅग्सचा वापर करा. प्लास्टिकमध्ये आपल्या भाज्या इत्यादी ठेवू नका. असं जर आपण केलं तर आपण कॅन्सरचे जे कार्सिनोजन्स आहे, ज्याच्यामुळे कॅन्सर होतो, त्याला आपण बऱ्यापैकी थांबवू शकतो असं मला वाटतं. सो सगळ्यांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.